गौरी गणपतीमध्ये गौरीचं आवाहन केल्यानंतर म्हणजेच गौरी घरात आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी महापूजा होते. महापूजेनंतर ही कहाणी नक्की वाचा. कहाणी वाचणं शक्य नसेल तर निदान ही श्री महालक्ष्मीची कहाणी ऐकावी. तर कहाणी अशी होती की एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं की भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलींनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी श्री महालक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळानो, श्रीलक्ष्मी आणून काय करू? तिची पूजा अर्चा केली पाहिजे, घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे श्री महालक्ष्मी आणीन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा आणि घावण घाटल्याचं सामान आणा, म्हणजेच आई श्री महालक्ष्मी आणेल. वडिलांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबांपुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिलाकरिता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यानी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावण घाटलं देवाला कर, नाही काही म्हणू नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा पोटभर घातलं. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे तितक्या खुंटपूर आणि तितकीच दावीसुद्धा बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरांना घेऊन त्या गायी धावत आल्या. ब्राह्मणांचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. याची पावती म्हणजेच पोचती कशी करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही.
ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. श्री महालक्ष्मीने सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हणालं. तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. श्री महालक्ष्मी व श्री कनिष्ठा अलक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावणघोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाशिणींना जेवायला घालावं, तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदीकुंकू वाहून बोळवण करावी. त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते. त्यामुळेच हे सणवार व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावे करत असते. भरपूर लोकांचा हा गैरसमज आहे की श्री लक्ष्मी ही ज्येष्ठा गौरी आहे, पण ज्येष्ठा गौरी ही शंकराची पत्नी म्हणजेच देवी पार्वती म्हणजेच ज्येष्ठा गौरी आहे. यांचे पूजन चैत्र तसेच ज्येष्ठ महिन्यात, श्री मंगळागौर ही श्रावण महिन्यात पूजन करण्यात येते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दोन श्री महालक्ष्मी कशाबद्दल, तर श्री वेद वाङ्मयात सुद्धा नमो ज्येष्ठाच कनिष्ठाच स्तेताना पतये नमः अशी वचने आहेत. यावरून अनिष्ट गोष्टीबद्दल सुद्धा पूज्य भाव मनात बाळगणे हे मानवाच्या आध्यात्मिक उन्नतीचे द्योतक असल्याचे सांगितले आहे. तर अशी आहे श्री महालक्ष्मीची ही कहाणी. तर ही कहाणी श्री महालक्ष्मीच्या महापूजेनंतर म्हणजेच दुसऱ्या दिवशी नक्की वाचा किंवा ऐका. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.